कुठे आहे बॅटरी? तिकडे गेली का? मी तिथे ठेवली बघा एक.
बॅटरी होती ना तुम्ही
करा ना, मला दिसत नाही हा इकडे.
आला बा.
आला.
मोल झाला रे इथं.
काय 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 जाऊ दुपारचा वाज बरोबर ना.
आला बघा.
दिसत तर नाही.
इकडे आला.
पोरा बाजूला सगळी.
तिकडे येते का? नाही, इकडे निघला तर आवाज दे. तू येतो इकडे.
मी इथं थांबू का?
इकडे आला दादा.
येऊ दे, येऊ दे, मी येतो इकडे.
तिकडे गेला.
गेला तिकडे.
बॅटरी नाही का आपल्याला? बॅटरी नाही का आपल्याला इथं?
जरा गडबड करत राहणार आहे. काय काढू का?
ते काढू का?
त्याच्या आतमध्ये आहे. या पाईपाच्या खाली.
जा जा इथून.
काय?
एक साईडला कुठल्या तरी निघला पाहिजे फक्त. पाईप काढा ना आता. नाही, नका, राहू दे.
तुम्ही बघता गोंगाडा मागा गपचूप उभा राहा.
हा, कोणी गडबड नका करू फक्त.
ए, तुम्ही पळायला सगळी
पाईप उचलत होईल ना रे? पाईप उचल ना.
पकडणार आलं.
आला का?
आला इथपर्यंत परत फिरतोय. निघू दे. थोडासा काढीला आणखी तिकडनं.
आता पळायला का सगळी फटकन लगेच.
परत फिरलाय का?
मला बघू दे ना. थांब.
आला आला.
ये चला तिकडे चला चला, नंतर मग पळायला इकडे आला, इकडे आला,
इकडे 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 इकडे.
त्याला जागाच आहे ना रे तशी.
ये इकडे आला, इकडून लय निघला आता. आला आला आला.
कुठं
ये इकडे.
निघणार नाही तो तुम्ही समोर असताना.
गेलो बॅटरी लावून झाली. परत गेला इथं.
नाही होतेच, तो निघणार नाही पूर्ण.
मागे मागे फिरला, मागे फिरला, मागे फिरला.
थांबा, त्याला उतरवलं.
बाबा मागे फिरलाय.
मग थांबा तुम्ही.
इकडे आला का?
दादा, इथून नाही दिसणार.
मामा इथं बघ.
पूर्ण निघत नाही तोपर्यंत नाही येणार काय?
फिरतो तो. आला आला, इकडे आला.
निघू दे ना बाहेर.
नाही, आता इथं घुसला का? इथून इकडे घुसला का?
इकडे आला ना, हे आला आला आला
आला का?
आला आला बघ, आला बघ.
आला आता बाहेर आला.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
बिग साईज.
यो यो.
येऊ दे, येऊ दे.
अरे यार, शेपटी बघ.
इकडे निघाला बघ करण. होतो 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 होतो.
हो हो हो, दिसला ना.
होतो बाय.
संपलं, चला चला पला पला.
दिसत होती, मी डोका बघत होतो त्याचा.
बाहेर बाहेर चला. काय खाल्लं
स्टिकने काढा नव्हते खालतून.
करण, ये जरा इकडे.
हा आलो.
काय चिडवलं?
आला.
मला इथे दिसत नाही इथे.
चला तिकडे दाखवायचे त्या बाजूला चला सगळी तिकडून दाखवणार सगळ्यांना. चला चला लवकर.
उचलू का मी? थांब थांब.
सावकाश द्या, काही गडबड नका करू, एकदम आरामात.
एक मिनिट.
ते आहे का लादे बी देत.
थांबा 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 थांबा.
थांबा, निघतो इकडं,
करण दा तू पाय सांभाळा.
निघतोय तो इकडं. घाबरलाय त्याचा तो पण मरणाचा.
जास्त घाबरला.
लादे काढू.
आता उचलू काय?
तो तिकडं घे ना, वर घे नाही तर.
मी सोडला तर काय करू त्याच्यावरून?
पकड रे आता.
मी सोडला तर परत त्याला जागा नाही भेटेल आतमध्ये.
थांबा, हात नको घालू.
अरे सावकाश रे.
हो.
हो, तो पडतो, तू धरपळ बाजू
थांबा थांबा. अटकलं कुठं?
अटकला नाही तो, फिरला आहे ना तो.
होती होती. हा
तो वरचा डोका आला होता.
निघ बाबा लवकर निघ. निघू दे, निघू दे, सावकाश निघू दे,
तो तिकडून डोकं काढला नाही.
मी काढू दे, काढू दे.
निघू दे, निघू दे सावकाश. शेपटी त्याच्या हातात आहे माझ्या. बस काय
मला
उलटा उलटा. अच्छा का
काढू का पाईप आहे बारका?
कुठला
बारका पाईप.
लादी काढा ना.
नको, थांबा थांबा थांबा.
राहू दे.
असं खतरनाक आहे.
संपला त्याचा कार्यक्रम आता.
चला बाय.
आता कशी पालाली सगळी दारात.
एक कोणतरी फक्त बॅटरी व्यवस्थित घेऊन थांबा.
करून बॅटरी घेऊन.
जाम मस्त
इकडे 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 नाही,
इकडून
नाही, तिकडून जा.
बॅग तिकडे लावली का?
बॅग तिकडे लावली.
चला चला मग
लय खतरनाक साप आहे तो.
बाहेरून घे, बाहेरून घे, बाहेर बाहेर बाहेरून बाहेर बाहेरून.
चला चला.
ए चला.
घाबरू नका, मी काय कोणाच्या अंगावर टाकणार नाही.
खतरनाक साप आहे बघ.
नाही लागत जायच नाही मग.
व्हिडिओ बघ, व्हिडिओ कॉल करा.
आरामात लाव, काय
बरोबर पायपाचा तुकडा घ्यायला कधी.
पायपाचा तुकडा म्हणजे मी आता बड्डेला होतो, बड्डे मधून आलोय ना, तर आमच्याकडे सगळं साहित्य असतं, तरी माझी बॅग आणि किट जवळ असते माझी.
हे थांबा.
अजून जवळ घेणार आहे.
करण भिंतीच्या कोपऱ्यात जाईल.
हा, आणखी एक वीट घे.
भिंतीच्या कोपऱ्यात जाईल तो.
वेट द्या ना अजून.
भिंतीच्या कोपऱ्यातून जाईल तो.
तिथे आहे बघ तिथं.
शांत झाला पण नाही
तिथे इथे आहे ना.
हो, तो महिना झाला फिरतो.
कधीपासूनच आहे? काल लावला, बोलता येत नव्हता एवढा, असं एवढी होती फरक
आमच्या घरात पण असंच आलं नानी.
फरक
लय खतरनाक आहे. किती फुट आहे तो बघा ना एकदम.
नाही नाही, माझ्यापेक्षा मोठा आहे तो.
हा
तो सांगतो म्हणजे उचलत नाही तो.
बस.
लय मोठा, लय मोठा.
वाक्य घुसला.
अजून शेपटी बाकी आहे.
बाकी आहे ना, शेपटी बाकी आहे ना.
डोका इथं दिसतो ना हलताना, जोपर्यंत डोका आता संपला, आता संपला त्याचा गणित.
आता गेला. त्याला हे नाही का पॅकिंगला डायरेक्ट असंच का?
काय असंच
गाठच मारायची डायरेक्ट.
हा, अच्छा अच्छा.
आता तो काहीच नाही करू शकत
हां.
असून पण त्याची थोडीशी शेपटी बाकीच आहे. आता एकदा का गाठ मारली ना, त्याच्यानंतर तुमचे जेवढे प्रश्न आहेत ते तयार ठेवा, त्यांचे उत्तर द्यायला मी तयार आहे.
हां.
बघ आता
मला ना एवढा आवाज
एक दोन प्रश्न लय डेंजरस आहे.
असू द्या ना,
तेच लक्षात ठेवलेत मी पण.
बरोबर काय
तू विचार त्यांना नाही जमला तर. हा आता विचारा काय काय विचारा, आता आम्ही तयारच आहे. तिकीट आहे कुठे आमची? काय काय प्रश्न आहेत? कुठला साप आहे?
आता आम्ही याला नागच बोलतो.
हा मग आता पांढरा कोणाच्या हिशोबात आहे का इथं?
ठीक आहे, पाठीमागे कुठे गेली?
पांढऱ्या का दिसत होता ना ते, म्हणून मी पांढरा बोलले ना.
ना काळ्या अर्धा दिसत असला
पाठी पुढची बाजू आहे, खालची बाजू दिसत होती ना.
हा आता काळा दिसतो काय? मग त्याने रंग बदलला असेल नंतर.
नाही नाही, असं काही नाही.
तुम्ही जो पांढरा बोलतायत आणि बाबा हे काका जे नाग बोलतायत, दोन्ही साप एकच आहेत. आपल्याकडे ज्याला पांढरा बोलतो आपण त्यालाच पुस्तकी भाषेत नाग बोलतात. नाग आणि पांढरा वेगळा नाही आहे. आता या पोरींना कॉबरा माहिती आहे ना तुम्हाला? आई तुला माहिती आहे का? <laughs> मग आता कॉबरा साप नवीन नाही आला, फक्त आम्ही नावं वेगळी शिकलो. साप एकच आहे, फक्त नावं वेगळे आहेत. आता याला काही लोक फक्त सर्प ओळखतात, काही फण्यावाला बोलतात, काही ओरिजिनल बोलतात, काही दीड लाऱ्या बोलतात, अडीच लाऱ्या बोलतात. साप एकच आहे.
मग यांनी पण काल एवढी वाईली होती पण यांनी
हा ना, ती कशासाठी असते ते लक्षात घ्या. आता त्याने एकदा तरी फणा काढला का? फणा साप त्याच्यासाठी काढतो काय?
मला काढला होता ना, मला काढलेला पण म्हणजे बाईला
फणा काढायला कारण आहे बघा, सांगतात ना सर, ऐका ना.
तुम्हाला त्याला काय बाई बाप्या समजत नाही, त्याला तुमचा चेहरा पण दिसत नाही, तुमच्यातला कोण किती गोरा आहे किती काळा आहे त्याला काही समजत नाही, कोणाचा नाक उभा आहे का बसलेला आहे ते पण त्याला समजत नाही. त्याला फक्त काय दिसतंय का माझ्या समोर एवढ्या आकाराचा प्राणी आलेला आहे. मग आता एवढ्या आकाराचा प्राणी आलाय तर याच्यापासून त्याला धोका आहे. मग त्या प्राण्याला घाबरवण्यासाठी तो फणा काढतो, म्हणजे स्वतःला तो मोठा दाखवतो का माझ्यापासून लांबरा मी घाबरलोय. आणि जेव्हा तो घाबरलेला असतो तेव्हा त्याचा फणा बंद असतो, तेव्हा तो कुठं पण फिरत राहतो. मग जेव्हा पांढऱ्याने तुम्हाला फणा दाखवलाय तेवढा ह्या लक्षात घ्या का तुमच्यावरती राग नाही काढत आहे, तो स्वतः घाबरलाय.
स्वतः वाचव.
स्वतःला तो मोठा दाखवण्यासाठी तो फणा काढतोय, बाकी त्याचा वेगळा काहीच कारण नाही. आणि त्यांना बाई बाप्या उंच गोरा काही समजत नाही, फक्त त्यांना समजतं काय की एवढ्या आकाराचा प्राणी. आता जर का हा आकार छोटा झाला तर त्यांना काय समजतो का हा माझा शिकार आहे. मग जर का उंदीर बेडूक कोंबडी असतील तर त्यांना ते चावतात, विष टाकतात आणि त्यांना गिळतात. पण आता एवढा मोठा प्राणी दिसला का ते पळण्याचा प्रयत्न करतात. आता सध्या तो एवढा घाबरला असेल ना, कारण की एवढे प्राणी त्याच्या आजूबाजूला आहेत, त्याला हे नाही माहित प्राणी कोणता आहे ते, पण एवढे प्राणी आहेत म्हणून तो घाबरलेला आहे. त्याच्यामुळे आपण जर का सापांची माहिती घेतली ना तर एकदम कमीत कमी भीती जर का कुठल्या प्राण्यापासून आहे तर ते साप आहेत, पण आपल्याला माहिती नाही. पांढरा नाग सर्प सगळा एकच येतो आणि हा साप जर का आपल्या चावला तर मुरबाडला सगळे इलाज आहे त्याच्यावरती, सगळे. फक्त आजूबाजूला कुठं गावठी औषध करायला जाऊ नका. देतोय का कोण गावठी औषध? आईला माहित असेल.
आमच्या इकडे नाही.
मराठपडला देतात ना.
बराटपाड्याला येतात ना? कुठला बराटपाडा?
अमरपटच्या
गोरला कोडगाव.
मुरबाडचा. आणि तिथली पोरं मुरबाडला दवाखान्यात येतात. तुम्ही इथून तिथं औषध घ्यायला जा. साप चावल्यानंतर विष रक्तात जातो आणि आपण जो औषध घेतो तो पोटात जातो. विष रक्तामध्ये, औषध पोटामध्ये. इलाज होईल का? होईल का? बोला. मग जर का नाही होणार तर मग तिथं आपण का जातोय? आपल्याकडे 90% साप बिनविषारी आहेत. कदाचित मी इथे येऊन गेलो तर आधी पण बोललो असेल, मला वाटतंय दादांच्याच घरी पकडला होता मग कावलांच्या वरती, तो बिनविषारी होता. आता तो जर का चावला असता तर आपल्या भाषेतला तो कांडोरा आहे आणि कांडोरा म्हणजे आपल्याकडे भयानक विषारी आणि मुळात तो साप बिनविषारी, म्हणून आपली लोक गावठी औषधात बरी होत आहे असं आपल्याला वाटतंय. पण ते गावठी औषधात जेव्हा बरे होतात तेव्हा साप बिनविषारी असतात आणि खरोखर जर का असा साप लागला वाटायला तर मग बरोबर नंबर लागतो. हा साप चावला तर वाचण्याची शक्यता 80% आहे, कारण की हा साप चावल्यानंतर 80% विषच टाकत नाही, कारण की त्यांना त्यांचा विष शिकारीसाठी वापरायचा असतो. त्याच्यामुळे ते एवढा मोठा प्राणी दिसल्यावरती चावत नाही. हा साप जर का लहान असताना एवढासा तर तो कधीच चावला असता माझ्या, कारण की लहान पोरांना आकलं नसतात ना. रागात बघू नका. लहान सापांना अक्कल नसते का त्यांचं विष किती महत्वाचं आहे म्हणून ते चावतात पटकन. मोठ्या सापाला माहिती आहे का त्याचं विष महत्वाचं आहे म्हणून ते विष वापरताना काळजी घेतात. त्याच्यामुळे जर का तुमचा मोठा साप चावला असेल तर वाचण्याची शक्यता जास्त आहे आणि छोटा साप चावला असेल तर थोडं रिस्की होतंय. आणि एवढं पण लक्षात घ्या की याची आता 6 फूट लांबी असेल जेमतेम, हा याच्यातला सगळ्यात अधिकतम वाढलेला आहे, याच्यापेक्षा जास्त वाढू शकत नाहीये. आणि जर का त्याच्यापेक्षा जास्त दिसतोय तर ती आंधळ असणार आहे, मग तो नाग नसणार आहे. हा लांबचा सगळ्यात जास्त एवढाच वाढतो. तुम्हाला प्रश्न असतील तर विचारा, कारण की आमचा प्रयत्न काय आहे सापांच्या पकडण्यापेक्षा माहिती जास्त गेली पाहिजे. अजून पण जर का यांना असं वाटतंय का बाई बाप्या बघून ते नाही जास्त भेदभाव करत, त्या माणसालाच जमतंय चांगला, सापाला नाही जमत.
आम्हाला असं वाटतंय का बाई कडले ना अशी फरय
हा
आमचं नाव घेतलं बोरिवलीचं.
वाटतो म्हणून तो.
मग मागच्या जन्मात आशिक असेल तो.
असा काय असेल?
बाई केली हो, तर बाई
आमचे जनावर आहेत ना,
हा
माणूस मारायची नाही, बाप्या
ते फक्त पुस्तकं बिस्तकं वाचून आहेत.
हा
मारतो.
ते बोलायचं मला ना दर सोमवारी, म्हणजे 2 महिने ना माझ्या पाठी मग मी दलन सोमवारीच दलाचे 15 दिवसातून पाठी मागच्या याचा ना पुढच्या निघून जायचा.
हा.
ते पुढे गेले का मग मला
ते सापाला वार कोणी शिकवले? आज सोमवारी आज यायचंय, आज मंगळवारी आज यायचं नाही.
नाही, पण ना एक वेळेला मी सांगितलं त्यांना, तर मग ते बोलायला लागले पाय पड ना आलं कुंकू व्हायची असं
मग आता पण पडायचा होता, मी काय
पडत होते ना, आलं कुंकू आहे ना, पडले पाय.
सापांना, या सापाला आहे ना, जर का एवढं डोकं असतं की मी त्याला वाचवायला आलोय तर तो माझ्या चावलाच नसता, पण तो त्याला आता जरी संधी भेटली तर मला चावू शकतोय. त्यांना अक्कल नाही आपल्यासारखी, त्यांना डोकंच नाही, त्यांना फक्त एवढंच माहिती आहे का स्वतः जगायचंय ना त्यांच्या पिढीला जगवायचंय. आता मी त्याला वाचवतोय तरी पण तो माझ्या चावला असता. म्हणून आम्ही ती काडी वापरतो, ही बॅग वापरतो, पायामध्ये बूट वापरतो की आमच्या चावायला नको. मग जर का आम्ही वाचवणारे एवढे साप वाचून सुद्धा आमच्या चावतात तर तुम्ही हळद कुंकू लावून तुमच्या चावणार नाही अशातला भाग नाहीये.
नाही म्हणजे दिसणार नाही त्यांचं असं, हा दिसणार नाही डबल.
असं आहे काय? मग आणा हळद कुंकू परत. एक लक्षात घ्या, या सापाचा सध्या प्रजनन काळ चालू आहे, मिलनाचा काळ. आता ह्या जर का तुमच्या इथे आला ना तर कदाचित उद्या दुसरा पण येऊ शकतो, कारण की आता मादी जिथे असते ना, हा साप खूप मोठा आहे, म्हणजे अंदाजे मादी असेल, कारण की मादीला अंडी द्यायला लागतात म्हणून ते आकार वाढवतात. आता जर का हा साप इथे आला तर उद्या तिच्या आकर्षणावरती नर पण येऊ शकतो, आणि एक नाही दोन नाही तीन तीन चार चार पण येऊ शकतात. मग असा नका पकडू का कोणाची खटल झाले. आता तुम्ही बोलताय का महिनाभर इथे थांबला तर तो खटल झाली म्हणून नाही थांबला, आता त्यांचा प्रजनन काळ आहे. हा पोरगा आमच्या ग्रुपला ऍड आहे, तो पण ग्रुपला ऍड आहे ना, मला वाटते बरेच जण असतील. एका एका दिवसाला आम्ही 10-10 12-12 नाग पकडतोय. मग ते 10-10 12-12 नाग काय खटल करून नाही आले, त्यांचा दिसण्याचा काळ आहे. आता तुम्ही याच्या आधी नानेटा बघितला नसेल, पावसाळ्यात दिसेल आता, बरोबर ना? पावसाळ्यात जास्त दिसतात.
सकाळी दिसला.
मग आता आपली काय बोलतात, एक मारल्यावरती साप दिसतो, तशातला भाग नाही. त्यांचा आता काळ चालू झाला दिसायचा. मोठे याच्या आधी दिसले का? नाही दिसले, पावसाळ्यात दिसले. मग तसा त्यांचा दिसण्याचा एक काळ असतो, ते काय खटाल करून मागे नाही.
असं एक सर ऐका ना, याच्यापेक्षा थोडासा कमी लांबीचा आहे पण व्हाईट आहे थोडासा.
हम्म हम्म
हा कसा आहे ब्लॅक झाला ना, तुम्ही म्हणता ना नर मादी, तसा तो नर असू शकतो असा अंदाज आहे.
हम्म हम्म.
तो पेंड्यात जातो पण बाहेर येतो, परत जातो, परत असा चालू आहे त्याचा.
तुम्ही जर का त्यांच्याकडे लक्ष दिले नाही ना तर तुम्ही आरामात सापांच्या जोडीला राहू शकताय. आम्ही बोलत नाही राहा म्हणून. हा, सापाने जर का, या सापाने जर का आता ठरवलं का मला मारायचे,
साप आहे त्याला वेगळा असेल ना.
यापेक्षा लांब याचा बघ.
याने त्याचा सगळा विष जरी माझ्या शरीरात टाकला तरी मला मारायला 3 तास लागतील.
14 क्विंटल मध्ये पडला.
पण आता जर का तुमच्या गोठ्यामध्ये बैल असेल
एवढा आहे तो.
तो पण लय मला.
आणि त्याने ठरवलं का मला मारायचे, तर एक शिंग मारायचे, दुसऱ्या मिनिटाला मी संपल. पण तो जनावर आपण गोठ्यात बांधून ठेवतो, एवढा भयानक. आणि हा जो जनावर आहे जे आपल्याला मारायला 3 ते 4 तास घालवणार आहे, त्याला आपण घाबरतो. हीच फरक आहे आपल्यामधला. कुत्रा पण आपल्याला 2 ते 3 मिनिटात आरामात मारेल, पण त्याला पण आपण दारात बांधून ठेवतो. फक्त कशामुळे तर आपल्याला बैल आणि कुत्र्याबद्दल माहिती आहे. या सापाबद्दल जर का माहिती झाली ना तर तुम्हाला अजिबात जड नाही वाटणार. आता हाच साप जर का तुमच्यातल्या एखाद्याकडे जरी थोडासा जरी धावला असता ना, तुम्ही एकामेकाच्या अंगावर उलटे सुलटे पडले असते. तिथून घेऊन येत होतो तेव्हाच झाला होता. ही भीती आहे जी आपल्याला मारते. हा साप चावल्यानंतर ना तुम्हाला विषाची गरज नाहीये. आजूबाजूच्या आईच येईल पहिली, एकला रे एक तासात मरणार आहे.
हे काय या भाऊचे चालले ना.
या भाऊंच्या चावलेलं ना.
कोणता चावला होता बाबा?
लय वर्ष, पण त्यांची तिथून ना ती हेच झाली, तब्येतच नाही होत.
आहे.
तब्येत ना बरोबर बोलत होतास. बऱ्याच जणांच्या सोडताना पण बाईट होते, त्याच्यासाठी आपण ही काठी ठेवतो अशी. मित्रांनो, एवढ्यात आपण मानिवली ते कोबरा रेस्क्यू केला होता आणि लगेचच जवळ जी नदी आहे तिथेच त्याला रिलीज करत आहोत आपण.
गेला का?
गेला.